संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहेत. आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबाराय आहेत. शरीरात जसे पंचप्राण आहेत, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहेत, तशी वारकरी संप्रदायाचे संत हे संप्रदायाचा प्राण आहे, प्राण आहे. शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत. कारण ह्या जगात तुमचं चांगलं व्हावं, तुमचं चांगलं व्हावं हे फक्त दोघांना वाटतं, एक आई वडील आणि दोन संत. बस. तुमचं वाटोळं व्हावं हे भाऊबंदांना वाटतं, कुणाला चांगलं व्हावं वाटत नाही. ह्या जगात फक्त दोनच असेल, एक आई वडील आणि दोन संत. माझ्या मुलाचं चांगलं व्हावं हे आईला वाटतं आणि विश्वाचं कल्याण व्हावं हे संतांना वाटतं, बाकी कुणाला वाटत नाही. याचं कारण आहे, त्याचं उत्तर इतकं सुंदर आहे. अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. इथं त्रिपुटी आहे बरं का. अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. रियाज केला तर पखवाद आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे आणि कष्ट केले तर भाकर आहे. अभ्यास केला तर ज्ञान आहे. देव हा आतापर्यंत जगाच्या इतिहासात बोंबलत हिंडणाऱ्यांना भेटला नाही. असं जगात कधी घडलं नाही की बायका पोरं सोडा आणि मेफाम बोंबलत हिंडा, त्यांना देव भेटला, असं इतिहासच नाही. तर उलट ऐकायचं का, जगातले सगळे संत देवाकडे गेले नाहीत, देव संतांकडे आले. तुम्ही सगळ्या संतांचं जीवन बघा, ते देवाकडे गेले नाहीत, देव त्यांच्याकडे आले. काका देवाकडे गेले नाहीत, देव काकाकडे आलेत. सेना बाबा देवाकडे गेले नाहीत, देव सेना बाबाकडे आलेत. रोहिदास बाबा देवाकडे गेले नाहीत, देव सेना रोहिदास बाबाकडे आलेत. जनाबाई देवाकडे गेले नाही, देव जनीकडे आले. असं कोणत्या ग्रंथात सांगितलं नाही तुम्हाला की भाकरी खाऊ नका, सफरचंद हाना, चहा पिऊ नका, दूध हाना. ही तुमची नाटकं आहेत. तुम्हाला कोणता कोणता ग्रंथ आहे जगात असा का त्या ग्रंथाला सांगितलं चोळा गंध अंगाला? तो ग्रंथ कुठे आहे? सरळ वाक्य सांगतो तुम्हाला, चांगलं वागा हाच देव आहे.
हे जी विष्णूची महापूजा, अनुभव नोहे तुझा.
अनुभव नोहे तुझ्या, तुझ्या अनुभव नोहे तुझ्या. अनुभव नोहे तुझा, अनुभव नोहे तुझा, अनुभव नाही तुझा, तुझा नाही तुझा, नाही तुझा.
अभ्यास केला तर ज्ञान आहे, ज्ञान आलं तर ध्यान आहे, आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. आता उलट आहे तिथं, कर्म करा हाच देव आहे. विश्वात, मी जगात नाही म्हणत, विश्वात जेवढे ग्रंथ झाले त्या सगळ्या ग्रंथांनी तुम्हाला पाचच गोष्टी सांगितल्यात. एक, भजन करा. दोन, चांगलं वागा. तीन, नीतीनं जगा. चार, आई वडिलांची काळे आईची सेवा करा. आणि पाच, शरीर एकदाच मिळणार आहे, वापर चांगला करा. तुम्हाला कोणत्या ग्रंथाने सांगितलं बोलूच नका, मौन पाळा. कोणत्या ग्रंथ? करा उपवास आणि मरा. कोण सांगितलं तुम्हाला? महिनाभर उपवास आहे काही लोकांना, महिनाभर. ही मनोरुग्ण लोक आहेत, मनोरुग्ण, डोक्यातून गेलेले लोक आहेत. महिनाभर उपवास तुझ्या बापानं केला होता महिनाभर, आणि लफडे सगळे चालू. काय उपवास आहे? तुम्हाला कोणी सांगितलंय उपवास करा? चांगलं वागा हाच देव आहे. दोन्ही शब्द क्लिअर करा बरं का, परत घोटाळा कराल. अभ्यास केला तर ज्ञान आहे, ज्ञान आलं तर ध्यान आहे. पुन्हा कर्म हाच देव आहे. आणि तिसरं वाक्य सांगतो, संपत्ती आली, संपत्ती आली तर दया येत नाही, आणि दया जर आली तर संपत्ती येत नाही. शब्द नीट आहे का? संपत्ती आली तर दया येत नाही, दया जर आली तर संपत्ती येत नाही, आणि दोन्ही जर आले तर तो देव झाल्याशिवाय राहत.
देवधाने अवघी जन
मागे जागा नाही राहिली, पुढे सरका, मागे जागा नाही राहिली.
विसरले गुण दोष, विसरले गुण दोष, विसरले गुण दोष. देवधाने अवघे जन विसरले गुण दोष, विसरले गुण दोष, विसरले गुण दोष, गुण दोष, गुण दोष.
आता नंतर येणारे ह्या मधल्या पट्ट्यात बसा. एकूणी ठेवलंय ते उचलून घे रे, कोणाचं आहे ते? तर टेबल उचल, टेबल टेबल तुमचा फिट आहे का? मग त्याच्यावर तू जाऊन बस. अरे ते अडचण करील रे. विठाला विठाला.
ते त्याच्यातली लाईट चमकू राहील. ए बरा, त्याच्यावर लाईट चमकू राहिली डोळ्यावरती, हिरवी लाईट बंद कर तेवढी वरची, ती समोर चमकती पाहिजे, मला त्रास होतो, ती थोडी बंद कर ती. अरे करणं बंद, पाहतो काय माहिती. अरे ती चमकती ती बंद कर. झाली का? बस खाली आता निवांत. आता मी म्हणून तवा उठायचं. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
हा ए आता ऐकणाऱ्यांना करंट लागलाय. करंट लागला का विश्वास नाही चालत त्याला. एकदा कीर्तनाचा करंट, तुम्ही एवढे जण इकडे उभे राहण्यापेक्षा एक पुढे येऊन बसा ना. तुम्ही इकडे जाऊन बसा, नाही तर मग लांब जाऊन बसा, नाही तर लांब बसा, नाही तर खाली बसा, काहीतरी एक करा. समजा खाली बसल्यात कमीपणा होईल तर मग लांब जा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हा बस, तिन्ही शब्द मागे नेतो म्हणजे करंट लागेल. अभ्यास केला तर ज्ञान आहे, ज्ञान आलं तर ध्यान आहे. पुन्हा उलट करा, कर्म हाच देव आहे. त्यासाठी समर्पक वाक्य आहे, देव संतांकडे गेले नाही, संत देवाकडे गेले नाहीत, देव संतांकडे आले. आणि तिसरं वाक्य आहे, संपत्ती आली तर दया येत नाही, दया जर आली तर संपत्ती येत नाही, आणि दोन्ही जर आलेच तर तो देव झाल्याशिवाय राहत नाही. आणि आता वाक्य थोडं किचकट आहे, फक्त सुरुवात करायची अभंगाला. तुमची ना आपली वर्षातून गाठ आहे. बोललं तरच कळत नाही तर काही उपयोग नाही. यायचं बसायचं पहिल्या पंक्तीला जेवायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, आम्ही जीव काढायचा आणि तुम्ही सुताक पडल्यावानी बसायचं जमणार नाही. त्याला बोललं तरच कळेल. या विश्वात सुरुवात झाली, फक्त बोलत जा. या विश्वात चार खाणी आणि 84 लक्ष योनी आहेत. ऐका बारीक, जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज, चार खाणी आहेत आणि 84 लक्ष योनी आहेत. मग त्यामध्ये काय आलं? जारज, स्वेदज, अंडज, उद्भिज, जलचर, भूचर, खेचर, उभयचर, पक्षीवर्ग, सस्तन वर्ग, सरीसृप, इन टोटल झुऑलॉजी, म्हणजे सगळं प्राणीशास्त्र, हवेतले प्राणी, संचार करणारे प्राणी, पाण्यात राहणारे प्राणी, पाण्याच्या बाहेर राहणारे प्राणी, या सगळ्यांचा समावेश 84 लक्ष योनीत झाला. आता पहिलं ऐका, चार खाणी आहेत आणि 84 लक्ष योनी आहेत. काही योनीला 2 कोश आहेत, काही योनीला 3 कोश आहेत, काही योनीला 4 कोश आहेत आणि काही योनीला 5 कोश आहेत. ऐका आता, एका योनीला 2 कोश आहेत, अन्नमय कोश, प्राणमय कोश.
दुसऱ्या योनीला अन्नमय कोश, प्राणमय कोश आणि मनोमय कोश. तिसऱ्या योनीला अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश. आणि पाचव्या योनीला अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. आता उलट आहे थोडं. आनंदमय कोश हा जगात फक्त मानवाला आहे. आनंद आनंद आनंदमय हा जो कोश आहे, in only present in man and absent in animal. जगातल्या कोणत्याही प्राण्यात आनंदमय कोश, तुम्ही आजारी आहे का? नाही. आनंदमय कोश नाही म्हणजे आनंद फक्त कुणाला आहे? आता लावून घ्या बरं का करंट. आता माझा प्रश्न आहे तुम्हाला, आनंदमय कोश जर सगळ्यांमध्ये आहे तर माणसं बसलेली माझ्यासमोर स्टेजवरची सिस्टीमवाले, माईकवाले, पखवादे, गायक, वादक, सोबदार, इनेकरी बसलेले खुर्चीवरचे खाली, तुम्ही आनंदी का नाही? ताण द्या डोक्याला, ताण द्या. का तुमच्यात कोश नाहीये? तुमच्यात आनंदमय कोश नाही का? आहे, फक्त तुमच्याकडे सगळं आहे. हे बा, गरिबी बिरिबी हे सगळे लबाड शब्द आहेत. कोण गरीब आहे जगात? कोण कीर्तनात बसलेला गरीब आहे? त्याला म्हणा बोटवर कर, 10 मिनिटात मी तुला श्रीमंत करतो. कोण गरीब आहे? गरीबा इतकी दारू कोणीच पेत नाही. गरीबा इतकी कचेरीत गर्दी कोणचीच नाही. काय म्हणणं आहे तुमचं? कोण गरीब आहे? गरीब कोणाला म्हणायचं माहिती का? शरीर मिळूनही त्यानं गैरवापर केला त्याला गरीब म्हणा. शरीर ज्याला मिळाला त्या शरीराचा वापर त्याने गैर केला तो गरीब. हे कपडे, गाडी, बंगला सगळं आहे हो. ऊत आलाय लोकांना पैशाला ऊत. फक्त सगळ्या लोकांच्या घरातून आनंद निघून गेलाय. आनंद गायब सगळ्या घरात. पैसा ऊत आला ऊत. फ्रीज असा आहे घरात लोकांच्या, अख्ख्या गावाची दिशी दारू बसत असे फ्रीज आहेत. असे सोफा सेट आहेत काहींच्या घरात, माणूस जर बसला डायरेक्ट खाली जातो, त्याला पुन्हा वर वर वाढायला एक माणूस, तुलाही खाली गेला. अशी कपाट आहेत घरात तुमचे. जर साड्या उचकल्या आणि त्या साड्या जर खाली पडल्या आणि त्याच्या खाली जर ती मालकीन सापडली, मेले समजायचे. परत नीट ऐका, एवढ्या साड्या आहेत, बारीक काय का बरं का, सगळं आहे, पण तुमच्या माझ्या घरात बारीक आहे का रोज कचकच आहे, कचकच आहे. एकाही घरात आनंदानं जेवण नाही. हा त्याच्यावर धावतो, तो त्याच्यावर धावतो, आणि ह्या कचकची पायी तुमच्या घरातून समाधान गायब झालं. दोघं जरी असले ना तरी कचकच आहे, नवरा बायको, हा त्याच्यावर धावतो, ती तिच्यावर धावत, ती लगेच वरण फेकून देते, तेव्हा त्याला गप्पा हाणायचा, कॉलेजला घेऊन मला स्कूटीवर फिरायचा, येड्या बाबळीत गप्पा हाणायचा. मला आताशी कळलं तू ना आलाय की झालं भांडण. परत नीट ऐका, घरात कचकच आली का समाधान गायब झालं. तुमचं काय मत आहे? आणि आज माणसांना समाधानच नाही हो. माणसांनी नुसत्या गाड्या घेतल्यात, बंगले बांधलेत, बायका केल्यात, सोन्यानं वाकवल्यात, पांढरी केस काळी करतात, मिशे मिशे काढितात, भारीतला ब्रँड पेत्यात, नुसते जिवंत आहेत. आनंद कुठे? आनंदाचं अजून 5 वर्षांनी इंजेक्शन काढावं लागेल. वाचलं का त्यानं उड्या हाणायचा आनंद. नाहीतरी आज काय हास्य क्लब आहेत का नाही? हास्य क्लब नाही, हास्य क्लब नाही, हास्य क्लब आहेत. किती वाईट दिवस आहेत. म्हातारा न्यायचा ना हसून आणायचा. हो हो, हो, चला घरी. म्हणजे समाधान तर गेलंच, पण हसू गेलं. तुम्ही बऱ्याच दिवसांना आजच हसले असतील. हसू गेलो. माणसं नुसती दरिद्री झाली, दरिद्री, नुसत्या नोटा नोटा, काहीच नाही, नुसतं खायचं महाज पैसा, नुसता माल, झोपायच्या गोळ्या, पालथं व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड मिटवायची गोळी. काही ना जेवताना 3 गोळ्या आहे, खाली बसताना एक, पुन्हा उभं राहताना एक. काही ना बाथरूमला जातानाच गोळी, इकडं खाल्लं तरच इकडं होतं, इकडं खाणं इकडं होतं. वाक्य परत नीट ऐका, सगळं आहे, शब्द सोडू नका बरं का. ए मानवी आनंद का नाही? आता मला एक सांगा, संपत्ती महत्वाची आहे का आनंद महत्वाचा आहे? नीट ऐका, आनंद जर असेल तर आया त्या संपत्तीतही माणूस आनंदीच राहतो ना. शब्द परत नीट ऐका, जेवढी संपत्ती तुमच्या जवळ आहे, मला एक उत्तर द्या तुम्ही सगळी बसलेली माणसं, महिला पुरुष, तुम्ही आणि मी रात्रंदिवस कष्ट करून जेवढी इस्टेट कमवली तिचा उपभोग तुम्ही कधी घेणार?
10 मिनिटं घ्या आणि कोणी उत्तर द्या. घेणार कधी? 50चे तर झालोय. शुगर आहे, बोला ना पटकन. शुगर आहे, बीपी आहे, एक झटका येऊन गेलाय, स्प्रिंग आहे, मूळव्याधाचा ठणका चालूच आहे, मुतखडा वळवळ, मग आनंद आहे कुठं? तुम्ही कमावणार कधी मला सांगा. म्हणून एक वाक्य नीट ऐका, जास्त संपत्ती कमावणे, इंद्रिकरचं वाक्य बरं का, जास्त संपत्ती कमावणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे. काही करायचंच नाही ना त्यांनी, त्यांनी काहीच करायचं नाही. गाडी आपण, बंगला आपण, जमीन आपण, त्यांचं शिक्षण आपण, त्यांचं लग्नही, मग आपल्या मुलांना करायचं काय? तुम्ही बधीर झाले अजून तर सुरुवात व्हायची. 10 मिनिटात तुम्हाला चक्कर येईल. घर आपण, गाडी आपण, बंगला आपण, सोनं नाणं आपण, मुलाचं शिक्षण आपण, त्याचं लग्नही आपण, मग आपल्या पोरानं करायचं काय? काहीच करायचं नाही, फक्त आपल्याला नातू दाखवायचा बस, बाकी काय राहिलं? आणि तो नातू आपण बोटाला धरून गल्लीनं हिंडायचं, हाच आपला जीवन गौरव पुरस्कार. सकाळी उठले आंघोळ करायची, बोटाला नातू धरायचा, शाळेच्या गेटमध्ये जाऊन बसायचं. शाळा सुटायच्या अगोदर 1 तास बसायचं, शाळा सुटली या या चला, नातू न्याला आणला तरच भाकर, नातू लेट म्हातारा खलास. जास्त संपत्ती कमवणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे, या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? हा, लय नाही, त्यांना जबाबदारी कळू द्या, त्यांना थोडं कळू द्या, त्यांना जाणीव होऊ द्या ना, काय कष्ट करावे लागतात याची किंमत कळू द्या, ते पैसे मिळवायला काय त्रास झाला याची त्याला जाणीव होऊ द्या, होऊ द्या ना जाणीव. त्याला जर जाणीव झाली तर तो येडेवानी वागणार नाही. म्हणून एक वाक्य सांगा, ज्याचे मित्र चांगले त्याचा संसार चांगला, ज्याचे मित्र नालायक संपला कार्यक्रम. आणि 90% लोकांचे संसार केवळ मित्रामुळे बर्बाद झाले. बोला तुमचं काय मत आहे?
तुम्ही तर फारच बधीर झाले. या जगात एकही माणूस जन्माला येताना वाईट नाही, हे काही नाही, सगळं ईश्वराचे अंशचे, फक्त संगत माणसाला संपवते. नवरा बायकोचं भांडण आहे, हो द्या ना, आमच्या होतं तुमच्या होत नाही का? तुमच्यापेक्षा आमच्या जास्त होतं, होतच, पण त्याला जजमेंट आहे ना, हाताळण्याची ताकद पाहिजे. मी हाताळतो तसं तुम्ही हाताळा. माझं 25 वर्षात भांडण नाही झालं, कधीच नाही झालं, कारणच येत नाही. त्याला आयडिया सांगतो तुम्हाला, बायको भांडायला लागली ना काहीच करायचं नाही, फक्त 5 मिनिटं तिच्याकडे पाहत राहायचं, एक शब्द बोलायचा नाही, तिचा पावर कमी होऊ द्या, ती काय पिसळली नाही किंवा ती आपल्याला उचलून आपटील असंही काही नाही. एक 5 मिनिटं फक्त पाहत राहायचं, 10 मिनिटात ती आपाप चहा घेऊन येते. यानं तेवढ्याच झपाट्यात उचलून आपटली, झाला तमाशा. आणि कधी ध्यानात ठेवायचं, मित्रानं सांगितलं पाहिजे, तुझं बायको जर जमत नाही ना, तिच्या बापाला बोलव, चौघ जण बसा, तडजोड करा, पण उद्या तुझ्याकडून जर एखादा फटका त्या पोरीला बसला तर तिचा बाप येतो, तू एकट्या जाणार नाही, तुझी खानदान जाईल. हा सल्ला मित्रानं दिला पाहिजे. हा घटस्फोट घे, काय जगात घेते.